Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
मला ह्याच्यातलं काही गुपितं कळली ती मला संजयचे पहिलं एक गुपित असं कळलं की एवढा स्ट्रिक्ट तू नव्हतास आधी, म्हणजे मी जेवढा तुला ओळखतो तेवढा तू स्ट्रिक्ट नव्हतास. तू ह्या सेटवर एवढा स्ट्रिक्ट का झाला होतास? तू म्हणे काही लेट येणाऱ्या लोकांना पैसे बिसे मागायचास, त्यांना म्हणे लेट आला की त्याला 500 रुपये दंड. मग ह्या पैशातनं तुझा एक वेगळा सिनेमा येणार आहे का काही?
नाही, ऍक्च्युली याचा खूप चांगला किस्सा आहे. काय झालं म्हणजे दुनियादारीपासून ही ऍक्च्युली सुरू झाली सिस्टम की जो सेटवर चूक करेल काही, म्हणजे फोन वाजला, लेट आला तर त्याच्याकडनं फाईन घ्यायचा आणि मग तो जो दंड असेल त्याच्यातनं पार्टी करायची, हे होतं. yere yere paisa पहिला भाग ज्यावेळी आम्ही शूट करत होतो तेव्हा ही प्रथा सुरू होती. पहिल्या म्हणजे तिसऱ्याच दिवशी असा एक किस्सा झाला की माझा जो असोसिएट आहे त्याने मला सांगितलं की दादा आपण ना एक काम करूया, आपण हे पैसे जे गोळा होतात तर जो आपला क्रू आहे, लाईट बॉयज आहे, स्पॉट बॉयज आहेत, सेटिंग डिपार्टमेंट आहे, मेकअप डिपार्टमेंट आहे, तर आपण ना सगळ्यांच्या नावाने चिठ्ठ्या टाकूया आणि जो फाईन जमा होईल तो त्याच्या नावे द्यायचा. तर हे येरे येरे पैसाला आम्ही ठरवलं होतं आणि ही सिस्टम सुरू झाली. आणि तिसऱ्या दिवशी असं झालं ना की एका लाईट बॉयच्या नावाने ती चिठ्ठी आली आणि त्या दिवशी जमलेले काहीतरी एक 1,750 रुपये त्या लाईट बॉयला मिळाले आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं.
अच्छा, अरे वा.
He started crying. Just imagine की त्याचा पर डे असेल 1,000 रुपये, 1,250 रुपये, त्या दिवशी त्याला ना डबल पर डे मिळाला. आणि आम्ही ही गोष्ट रिअलाइज केली, म्हटलं हा हे it's a serious thing आणि ही खूप नोबल कॉज आहे, तर आपण हे करूया. आणि त्याच्यानंतर मग ही प्रथाच सुरू झाली येरे रे पैसाच्या सेटवर. आणि आता ते असं झालंय ना की आता तुम्ही शूटिंग करत नसाल, आता फॉर एक्झाम्पल तुला हे कळलंय आणि हा नोबल कॉज आहे, तर तू माझ्या सेटच्या बाजूने जात असशील ना तर तू आवर्जून येशील, 500 रुपये दंड भरशील आणि जाशील, कारण तुला माहिती आहे पैसे चांगल्या कारणासाठी वापरले जातात.
पण म्हणजे मी सेटवर तुझी मुलाखत घ्यायला आलो आणि 15 मिनिटं लेट झाला तर मग
नाही, तू 15 मिनिटं लवकर आलास तरी तुला फाईन आहे.
फाईन. आज म्हणून मी तुला इथे बोलवलं. <laughs>